नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत तेरा फेब्रुवारी वार गुरुवार रोजचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे पन्नास, किमान दर ऐंशी, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट. खेड चाकण आवक तीनशे तीस, किमान दर शंभर, कमाल दर एकशे साठ, सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट. राहता आवक एक्क्याण्णव, किमान दर ऐंशी, कमाल दर एकशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे दहा रुपये कॅरेट. पुणे आवक सतराशे पंचावन्न, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट. मुंबई आवक पंधराशे बेचाळीस, किमान दर एकशे साठ, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. जुन्नर नारायणगाव आवक नऊशे दहा, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. धन्यवाद.